काय नाव आहे? कट करा ते.
साहेब हे
आपण पंचशील
एक एक मिनिट साहेब, आम्ही पोलीस भरती विषयामध्ये ना, हो, आपण हे पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्र सर्व जिल्ह्यामध्ये फिरलोय.
हो, आर भरतीचं आपण तर मागवलं पण नाही.
आपल्या अ, या पोलीस भरती संदर्भामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आपल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना प्रत्येकांना आवेदन केलेलं आहे याचं. मी आप आम्ही तुम्ही आम्हाला जे लास्ट टाइम एकोणीस तारखेला सी एम साहेबांना भेटलो होतो पंचशील हॉटेलला, मी मुंबईवरून आलो आहे आणि सर्व ठिकाणी आम्ही जाऊन सर्व आवेदनं देऊन, आता हे सर्व विद्यार्थी आहेत, असे लाखो विद्यार्थी आहेत पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये की फक्त एक दोन दिवसांनी, चार दिवसांनी कोणाचे एस सी बी सी दाखले नाही निघाले, त्याच्यामुळे याला भरतीतून बाहेर पडावं लागलं. आणि प्रत्येकांचं एकच आहे की आम्हाला वय वाढवून नको. ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस आहे. गृह विभागाला अ, उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तुम्ही यांना एक संधी द्या. मग आम्ही मी स्वतः जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वेळेस मंत्रालयात गेलोय. सी एम साहेबांना मी कमसे कम बारा चौदा वेळेस भेटून सामान्य प्रशासनमधून हा मुद्दा पूर्ण क्लिअर केला आहे. फक्त साहेबांकडे यांचं अप्रुव्हल राहिलेलं आहे.
डी सी एम साहेब
हां, डी सी एम साहेबांकडे की अ, तुम्ही त्यांना अप्रुव्हल द्या, म्हणजे ह्या सर्व विद्यार्थ्यांना फॉर्म भरायची.
मी पाच तारखेला मोस्ट ऑफली आता ते सगळं पाया येत आहे, मी असणार आहे मुंबईत.
हो हो,
सर, आता कसं झालेलं आहे, प्रत्येक एस पी ऑफिसमधून लेटर निघायला लागलेलं आहे की सहा जूनपासून ग्राउंड होते.
ग्राउंडसाठी, भरतीसाठी.
जर एक एकदा जर हॉल तिकीट निघायला चालू झालं तर याच्यावरती परत काय विचार होणार?
राईट, मी साहेबांना आज मेसेज टाकतो.
त्याच्यामुळे सर, आम्ही तुम्हाला अं, ह्याच्यामध्ये मांगूळमध्ये सुद्धा येऊन भेटलो होतो ह्याच्यासाठी.
येस
पण त्याच्यानंतर आमचं काय होणार नाही पुढं मग एकदा हॉल तिकीट यायला लागलं.
पण मी आज अ, साहेबांना मेसेज करतो याविषयी.
पण आम्हाला ह्या संदर्भात कधी मिळ- कळणार की बाबा तुमचं वयवाढ भेटणार आहे किंवा काय या संदर्भात?
साहेब, वयवाढ हा नकोच आहे, फक्त एक मुद्दा द्यावा.
आणि साहेब, हे तुमच्याकडनं क्लिअर होणार शंभर टक्के.
ठीक आहे.
आम्ही आम्हाला तुमच्याकडे भरपूर आशा आहे.
आणि साहेब साहेब पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्र फिरून अक्षरशः दीड लाख विद्यार्थी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. ऑल ओव्हर महाराष्ट्र फिरून मी आज तुमच्याकडे आलोय. मी मुंबईवरून इथे आलोय फक्त तुमच्या नावामुळे की साहेबांकडून हे पूर्णपणे काम शंभर टक्के होईल.
येस, मी साहेबांना आज मेसेज टाकतो, don't worry. मी आज टाकतो. तुमच्यातले कोणतं संपर्कात राहा.
मी हा सम मी आहे मी एस I एकोणतीसलाच आहे कागलमधून.
ओके, मी आज साहेब ठीक, मी आज संध्याकाळी मेसेज टाकतो साहेबांना. Don't worry. मी दोन तीन मेसेज टाकणार आहे, मी टाकतो. अरे कोण आहे हे जरा नीट ड्राफ्टिंग करून एक मेसेज साहेबांना करून द्या. मी टाकतो रात्री. Will be in touch. हां, चला, मी बघतो. Don't worry.
आम्हाला.